नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. चला तर तुम्हाला आता गावाकडचे आणि शेतातले घरातले व्हिडिओ बघायला मिळतील आणि ते पण पूर्णपणे गावातले, कारण मी गावाला आहे आणि आता दोन चार दिवसांनी जाणार आहे. तसं तर जाणार जाणार म्हणून थांबूनच आहे, कारण रुद्रांशला इथून जावं नाही वाटत, त्याला सारखं शेतामध्ये फिरायला, पाण्यात खेळायला आणि काही ना काही नवीन नवीन उद्योग करायला त्याला इथे बरंच काही असं मिळते की त्याला जायची अजिबात इच्छा होत नाही. तर सकाळची कामं वगैरे झाली होती, तर प्यायचं पाणी भरायचं होतं, मोटार चालू करायची होती, तर आई पण शेतात गेली आणि रुद्रांश पण जायला लागला नंतर मागून, पण तिकडे मोटार वगैरेचं बोर्ड वगैरे होतं, मी म्हटलं हात वगैरे लावेल आणि माकडं पण होती शेतामध्ये, म्हणून मग मी पण आली रुद्रांशच्या सोबत. तर आई गवत घेऊन येते आहे घरी आणि तिच्या मागोमाग आम्ही सुद्धा आहे.
घरून घरी बोरवेल आहेत. पाणी पातळी गेली आहे खाल, म्हणून आता बोरवेल काही जास्त पाणी फेकत नाही. हे बी बांधी वारली, तेही बांधी वारली, हेही बांधी वारलीच आहे. हे का होय ते आता पाणी झाला म्हणून पा पाणी आता कमी पाणी फेकते, अर्धाच फेकते, अर्धाच. हो फोर्स नसे. चला आता अजून हे बंद करून इकडे लावा लागल घरी भरावसाठी. अजून कमी फेकल. हा तर आंबा बडा आंबट आहे, बेकार बिनकामाचा. एवढा मोठा आहे तरी एक एक खांदा फरते. मग तो आंबा परवडला, मस्त लागतात त्याचे आंबे. हवा तुफान आला तर संडासावरचा पत्रा उडून गेला रे बाबा, एवढा जोरदार हवा तुफान आला. आजही आभाळ आहे. रुद्रांशच्या पप्पाला फोन केलो, कोटी या म्हणलं तर ऑफिस म्हणतात. रुद्रांश म्हणते व्हिडिओ कॉल करा म्हणते, तर ऑफिस मध्ये या नाही करा म्हणते. ऐकलं का नाही तर आज नाही येऊ म्हणलो, उद्या येऊ म्हणलो. काटून दिलं फोन. दोन वाजेकडे जाऊन नाही तर हवा तुफान बी ते येते मग मगच्या जोराले.
ही आहे हळद घरी लावलेली आणि आमच्याकडे प्रत्येकच शेतकरी किंवा घरी जागा असेल वाडीमध्ये तर थोडीफार तरी लावतात, जेणेकरून आपल्याला बाराही महिने घरचं खाता येईल, विकतचं न घेता, म्हणजे दोन पैसेसुद्धा वाचतील आपले. आणि जे आपल्याकडे पूर्वीपासून चालत आलेले बियाणे आहे तर ते पण पिकवले जातील. तर माझ्याकडे आईकडे पण आणि सासू सासूबाईकडे पण हळद लावली जाते आणि बाराही महिने घरचीच हळद खाल्ली जाते. तर मी सुद्धा कधी आईकडून आणते, सासूकडून पण आणते कधीतरी, पण आईकडूनच जास्त आणते मी हळद. तर आईने हळद उकडली होती आणि नंतर लवकर सुकली पाहिजे म्हणून तिला मग आम्ही कापायचं काम केलं. तर कापून सुकवायला ठेवायचं होतं म्हणून मग सुकवायला कापत आहे. तर व्हिडिओ काढायला मी थोडंसं उठली आणि आई कापते आहे. तर हा एवढा मोठा टोपला होता, या टोपल्याभरून हळद आईने उकडली होती आणि मुलांनी पण आम्हाला मदत केली. टिटूनी, रुद्रांशनी, त्यांनी पण चाकूनी थोडं थोडी अशी जाडसर हळद कापली होती आणि मग त्याला आम्ही डबल कापण्याचं काम केलं. म्हणजे जे काही काम होतं आमचं तर ते पाच दहा मिनिटांनी त्या मुलांनी हलका करून दिला. तर भरपूर होती आणि बराच दिव वेळपर्यंत पुरली, पण एका दिवसात कापूनसुद्धा झाली. आणि नंतर चांगली सुकवली तर आपल्याला जेवढी लागते तेवढी आपण बारा महिन्यासाठी पिसवू शकतो आणि सुकलेली हळद साठवून ठेवू शकतो. नंतर आदल्या वर्षीसुद्धा खाता येते. म्हणजे आदल्या वर्षी आपल्याकडे हळद निघाली नाही निघाली तर तो एक ऑप्शन असतो आपल्याकडे, साठवून ठेवलेलं कधीच वाया जात नाही. तर शेतकऱ्यांकडे असं साठवणुकीचे बरेच अन्नधान्य असते, जेणेकरून वेळेवर आपल्याला दांदरता कामा नये किंवा कुठेच हात घातला तर बरोबर ती वस्तू निघते. संध्याकाळच्या जेवणामध्ये शेव बनवला होता रुद्रांशच्या आवडीसाठी, आवडीचा. त्याच्यासाठी तर गावी गेलं तर नेहमीच बनवते आणि आई पण खाऊ घेऊन आली तर शेव नक्कीच आणते त्याच्यासाठी. आणि भज्जेसुद्धा बनवले होते. यायचं आहे मग काय बनवणार काय बनवणार अशी आई म्हणत होती. मी म्हटलं मला तेलकट खायचंच नाही आहे, पण मग बनवले.
रुद्रांसाठी शेव, रुद्रांशचा ऑल टाईम फेवरेट. आई आली तेव्हा पण शेव बनवून आणते आणि आम्ही जातो तेव्हा पण. आणि हे आहेत भजी, पाऊण चार. तेलकट काही खायची इच्छा होत नाही, काही करायचं नाही.
दुसऱ्या दिवशीचे क्लिप्स आहेत आणि गावामध्ये कार्यक्रम होता पूजेचा, तर त्याचे सुद्धा गाणे आवाज येतात. रुद्रांश खेळतो आहे, आई जेवण करते आणि माझं तर जेवण झालं.
होय, दुनिया भराच्या काका करत असाल, पुचुक पुचुक करत राहते.
नेहमी रोजच आईला एक दीड तरी वाजतेच जेवायला आणि आज साडेबारा वाजले होते. मी होती कामं वगैरे करू लागली पटपट. आणि दोन सुना आहेत, एक तर बाहेरच राहते, एक घरी राहते. सुनं असून पण काही फायदा नाही, सगळ्यात जास्त काम आईलाच करावं लागतं. रोजच्या पा पिण्याचे पाण्याचे हंडे घासायचे, आंघोळ पूजा हे चालते नेहमीप्रमाणे आईची, त्याच्यामुळेच जरा टाईम होते. आणि माझी आई अशी दिसायला काळीसावळी आहे, पण तिला स्वच्छता जास्त महत्त्वाची आहे. कपडा जरी फाटला असेल तरी चालते, पण मळलेला नको पाहिजे, कपड्यावर डाग नाही पाहिजे, घरदार स्वच्छ पाहिजे, भांडे काळे नाही पाहिजे, असं तिचा नेहमीचा एक सवयच झाली आहे. माहीत नाही, म्हणते कधी कधी की आता तर हातपाय चालतात तोपर्यंत मी असे घाणीवर राहणार नाही. पडदे बेडशीट तिचे नेहमी आठ दिवसातून पाच सहा दिवसातून धुतलेच पाहिजे. मग ती सून सून धुणार किंवा कोणी धुणार असं वाट नाही बघत, त्यांच्या पण कमऱ्यातले काढते आणि धुईधाई करून ठेवून देते. अशा माझी आईची सवय आहे. नंतर हातपाय गेल्यावर माहीत नाही म्हणते कसे हालत होते, पण आता जोपर्यंत हातपाय साबूत आहेत तोपर्यंत मी तर स्वच्छताच म्हणजे जे माझे नियम आहेत, जशी मी राहते तसंच राहणार असं माझ्या आईचं म्हणणं आहे. घरातली पण कामं तेवढीच होतात आणि शेतातली पण त्याहून दुप्पट कामं होतात. म्हणजे माझ्या आईचं संपूर्ण जीवन कष्ट करण्यातच गेला.
ते ना बंदराच्या मग आता धावे नाही, गाड्याच्या मागे धावते.
तिकडे जीरवाले जाते. एक दिवशी तर रात्री लाल गाडीच्या मागे धावला आणि ते गाडी वेगळीच वाजली. मी तर म्हणलं उलटते का का ते गाडी.
फैसलाच करून द्या म्हणते. हा कोटी जागा ही आमच्या घरची.
इले रावाच्याच नसे असा लागते नाही.
ते आमच्यामध्ये रावाच्या नसेल तर कोटी नेते तर नाही म्हणून.
का करशील आंब्याच्या बियाले? थांब, तू काही नको करू शान, पण उठ, मला कापू दे पटपट. हाँ, ऐसा काटना पड़ता है तर अभी. हाँ हाँ, ऐसे ऐसे हिला दिया.
ऐसे किया ऐसे.
हाँ हाँ
हिलाया तो मेरे को क्यों नहीं बताया तो रे मेरा ऐसा है ना.
हो ना, बड़ा अच्छा नहीं है, कुछ नहीं होता. मग काम वाले इंसान का वैसाच रहता है. धरे काट रे बिया काट, तू बिया काट है निकाल सकता है तू भी.
ये पूरा
बी निकाल के यहाँ रख आंबा.
बी मानने बी मानने
हम्म. हा हा तर का करशील रे त्या बियाचे?
इथे तो मग.
हा ते फोडी ठेव, बिया फेक तिकडे. हा तू खेळ, का करतस तर कर.
आणि याला काय म्हणतात तुमच्याकडे? तर आमच्याकडे आंबा फोडणी किंवा आंबे कापायची पावशी म्हणतात. तर आईने आताच घेतली. सुरुवातीला आमच्याकडे एक होती ना, असंच कोणीतरी म्हणजे दिलं दिलं आईने आणि कोणीतरी नेऊन घेतलं आणि दिलंच नाही. आणि माझी आईची एक सवय आहे, आपल्या घरी सगळं सामान पाहिजे, आपल्या घरी म्हणजे आपल्याला कोणाच्या घरी जायची गरज नाही आहे, म्हणून सगळं सामान ती घेऊन घेऊन ठेवते. आता तर म्हणते मी काही सामान लागलं तर नको घेऊ, आता तुला किती दिवस जगायचं आहे, खाऊन पिऊन मस्त राहा, स्वतःसाठी पैसे खर्च कर, स्वतःच्या औषधीसाठी, स्वतः चांगलं खायसाठी. पण नाही, पण ते सामान नसेल तर ती घेणारच घेणार, असं आहे आईचं काम. तर आंबे भरपूर गळतात, छोटे छोटे आंबे आहेत, आंब्याला भरपूर म्हणजे आंब्याच्या झाडाला भरपूर असे आंबे लागले आहेत. आणि वातावरण इतकं खराब आहे, वादळ वारा, त्याच्यामुळे इतके आंबे गळतात. तर मग इथे आंबे आंब्याची साल काढून घेतली, सोलून घेतली आणि सुकवायला ठेवणार आहे. म्हणजे आमच्याकडे आंब्याच्या खुल्लाची कढी पण करतात आणि याला आंब्याची खुल्ला म्हणतात.
आम्ही तर आमचे कामं करतोच, पण रुद्रांश बघा आपले कामं करतो आणि असले असले फालतू फालतू उद्योग करतो रुद्रांश. आणि असल्या गोष्टीमध्येच त्याला इंटरेस्ट येते, मजा येते, म्हणून तर त्याला गावी राहायची इच्छा होते. आणि संडेपासून तो मला म्हणतो आज नाही जायचं, उद्या जायचं, ट्यूजडेला जायचं, वेनसडेला जायचं, असा करून करून थांबवलं. पण उद्या आम्ही कोणत्याच हालतीमध्ये गावी जाणार आहोत. तर आंब्याचे फुलं आहेत, मी काम करते.
जे आंबे असतात त्याची साल काढायची, कापायचं आणि सुकवायला ठेवायचं. तर ते सुकवलेले असतात आंबे, त्याला आमच्याकडे आंब्याची खुला म्हणतात. कोणत्या कोणत्या भाज्यामध्ये आमचूर पावडर लागतो, कधी कोणी आंब्याच्या खुलाचं पावडरसुद्धा बनवते मिक्सरमध्ये किंवा गिरणीमध्ये नेऊन, आणि कोणी असे खुल्लाच ठेवतात, त्याच्याने कढी पण बनवली जाते किंवा कोणत्या कोणत्या भाज्यामध्ये आंबटची गरज असते त्यावेळेस टाकली जाते. आणि पावसाळ्यामध्ये आंब्याची कढी किंवा सण असेल तर सण झाल्यानंतर तेलकट वगैरे आपण खातो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आंब्याची कढीसुद्धा खाल्ली जाते, आंब्याच्या खुल्लाची. तर हे तीन चार वर्षापर्यंत चांगले राहतात, टिकून राहतात. असे हे आंब्याचे खुला आमच्याकडे प्रत्येकच घरी बनवले जाते. तर असा होता आपला गावाकडचा ब्लॉग आणि तुम्हाला दोन चार ब्लॉग तर गावाकडचे बघायला मिळणार. आता तर मी आली आहे रूमवरती, पण एडिट वगैरे करायचं होतं, जे उन्हाळी वाळवण पदार्थ वगैरे बनवले होते त्याचं, तर ते मी नंतर करेन आणि एक एक व्हिडिओ आता अपलोड होतील आपल्या चॅनल.